ती शमशेरीची धार आहे. स्त्री म्हणजे अबला नाही, ती तर धगधगता अंगार आहे, धगधगता अंगार आहे. तू जिजाऊ, तू सावित्री, अहिल्याची तू लेक आहे. तू कल्पना, तू सुनीता, आकाशात तुझी झेप आहे, आकाशात तुझी झेप आहे. आज 8 मार्च जागतिक महिला दिन. इथे जमलेल्या सगळ्या महिलांना व मुलींना माझ्याकडून व शाळेतील सगळ्या आम्ही शिक्षकांकडून महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आपण 8 मार्चला काय साजरा करतो? जागतिक महिला दिन साजरा करतो. बघा, हा एकच दिवस महिलांचा आदर करायचा असतो का? नाही. तर आपण महिलांचा आदर दररोजच केला पाहिजे. असं समजलं पाहिजे की दररोज 8 मार्च आहे म्हणून आपण महिलांचा आदर केला पाहिजे. केला पाहिजे ना? हा. बघा, जिजामाता माहिती आहे सगळ्यांना? जिजामातांचं स्वप्न होतं की स्वराज्याची निर्मिती झाली पाहिजे. मग जिजामातेने ते शक्य होतं का? नाही. मग जेव्हा शिवाजींचा जन्म झाला तेव्हा जिजामातेनं काय केलं की त्यांची जी इच्छा होती स्वराज्य स्थापन व्हावं म्हणून त्यांनी स्वराज्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी लहानपणापासून शिवाजी महाराजांवर त्यांनी काय केले? संस्कार केले. त्यांना लहानपणापासून मोठे होत असताना त्यांना कर्तबगार पुरुषांच्या कहाण्या सांगितल्या आणि शिवाजींच्या मनावर काय केला? स्वराज्याचा ठसा उमटवला आणि शिवाजी महाराज जसे मोठे झाले त्यांनी काय केलं? स्वराज्य स्थापनेसाठी प्रयत्न केले आणि मग काय झालं? त्यांनी स्वराज्य स्थापन केलं. आज शिवाजी महाराजांना आपल्या भारतातच नव्हे तर पूर्ण जगामध्ये लोक ओळखतात. ओळखतात ना? मग हे कोणामुळे शक्य झालं? त्यांच्या आईने त्यांच्यावर चांगले संस्कार केले म्हणून ते तिथपर्यंत पोहोचले ना? बघा, महात्मा फुले, जेव्हा महात्मा फुलेंना लक्षात आलं की एका पुरुषांकडे महिलांना त्या काळात, अगोदरच्या काळी कसं होतं की महिलांना घराच्या बाहेरच निघू दिलं जात नव्हतं. मग महात्मा फुलेंना वाटलं की पुरुषांकडे तर लोक काही शिकायला महिलांना पाठवणार नाहीत. मग त्यांनी काय केलं? स्वतःच्या बायकोला त्यांनी शिकवलं. शिकवून तिला काय केलं? पूर्ण त्यांना जेव्हा शिकवलं, शिकवल्यानंतर मग महात्मा फुलेने सावित्री मातांना काय केलं? इतर महिलांना शिकवण्यासाठी त्यांना प्रेरित केलं. सावित्रीबाई फुलेंनी स्वतः अंगावर चिखल, शेण हे लोकांकडून झेलून त्या काय केल्या? स्त्रियांना शिकवलं आणि स्त्री शिक्षणाचा पाया त्यांनी रोवलेला आहे. झाशीची बाई लक्ष्मीबाई माहिती आहे तुम्हाला? झाशीची राणी लक्ष्मीबाई यांनी काय केलं? स्वतःच्या पाठीवर लहान बाळ घेऊन त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी काय केलं? इंग्रजांशी लढा दिला पाहिजे. बरोबर आहे ना? मग अशा इतिहासात खूप साऱ्या स्त्रिया होऊन गेल्या. त्यांनी काय केलेलं आहे? आता आपण जे वावरतो, आता जे आपण स्वाभिमानाने जगतो, स्त्रिया आता आज प्रत्येक क्षेत्रामध्ये आहेत, आहेत ना? असं कोणतं क्षेत्र आहे का ज्या क्षेत्रामध्ये बायका आता नाहीत कामाला? तर घरापासून जे आपल्या आता बघा, भारताचा राष्ट्रपती कोण आहे?
द्रौपदी मुर्मू आहे. ह्या कोण आहेत? भारताच्या राष्ट्रपती. राष्ट्रपती एक एवढं मोठं पद आहे की त्यांच्यावरचं कोणतं पद आहे का भारतामध्ये? नाही. कुठलाही मोठा निर्णय घ्यायचा असेल तर त्यांच्या सहीशिवाय ते शक्य नाही. मग काय, एवढ्या मोठ्या पदावर भारताचं पहिलं नागरिक म्हणून त्या आज एक महिला वावरत आहे. आणि आणखीन एक पद आपल्या भारतातलं अर्थ खातं, अर्थमंत्री कोण आहेत? कोण आहेत?
निर्मला सीतारामन.
निर्मला सीतारामन. मग बघा, अगोदरच्या काळी काय होतं की स्त्रियांना घरातली पैशाच्या हिशोबामध्ये स्त्रियांना विचारलं जात नव्हतं, पुरुष सगळा कारभार पाहत होते. पण आज भारताच्या केंद्रीय अर्थमंत्री हे पद कोण? एक महिला भूषवत आहे. भूषवते ना? आणि त्यांचं काय काम आहे तर भारतामध्ये एका वर्षामध्ये जेवढा काय आर्थिक व्यवहार होतो त्याच्यावर देखरेख ठेवणं, भारतामध्ये एका वर्षात पुढं काय काय आर्थिक व्यवहार होणार आहेत, काय काय कुठं पैसा खर्च केला पाहिजे, हे अर्थसंकल्पात त्यांनी एका वर्षाचं पूर्ण मानतात. एवढा मोठा पद एक महिला भूषवत आहे. आणि तेच असो, अशा खूप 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 पदावर महिला पोहोचलेल्या आहेत. बघा, आपण आता ST मध्ये जातो, आपण कंडक्टर पाहिले, महिला होती. पण आता 2019 मध्ये जी भरती झाली त्यामध्ये महिला ड्रायव्हर म्हणून सुद्धा आलेले आहेत. बऱ्याच जिल्ह्यांमध्ये महिला आता काय ST महामंडळ ड्रायव्हर म्हणून आता हे करत आहेत, गाड्या चालवत आहेत. हळूहळू पूर्ण जिल्ह्यामध्ये होतील. म्हणजे बघा आता की आपण नर्स, शिक्षक वगैरे सगळेच पाहिलो, पण ST महामंडळमध्ये ड्रायव्हर म्हणून पाहिलं का? पण आता त्याही क्षेत्रात महिला मागे राहिलेली नाहीत. आता तिथपर्यंत महिलांनी काय केलेलं आहे, आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवलेला आहे. मग हे कसं शक्य झालं इतिहासात? यासाठी आपण महिलांना इथपर्यंत हे हक्क मिळवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय केलं होतं, हिंदू कोड बिल मांडलं होतं. त्यामध्ये महिलांना काय कायद्याने अधिकार दिलेले आहेत. महिला आता पुनर्विवाह करू शकतात प्रत्येक क्षेत्रामध्ये. त्यांना काय बघा, आता नोकरीमध्ये पण आरक्षण आहे. अगोदर आरक्षण होतं का महिलांना? नव्हतं. तर आंबेडकरांनी काय केलेले आहेत, घटनेमध्ये महिलांना तरतूद दिलेल्या आहेत. आता प्रत्येक ठिकाणी जेव्हा नोकरीला जागा निघतात, पदभरती होते, तेव्हा महिलांना 30% आरक्षण असेल, त्या जागेवर फक्त महिलांची भरती केली जाते. म्हणून हे सगळं काय केलेलं आहे, अगोदर इतिहासामध्ये जे लोक होऊन गेले त्यांनी आपल्याला काय केले, इथपर्यंत आणून आपल्याला हे अधिकार मिळवून दिलेले आहेत. मग आपण बघा, आम्ही काय करतो वर्गामध्ये, आपण काय करतो, वार ठरवलेले सफाईचे. मग त्या वारामध्ये नुसत्या मुली झाडून काढतात का? नाही. तर आम्ही वार ठरवले आहेत, त्या वारामध्ये मुलं पण असतात, मुलं पण सफाई करतात. तसंच आपण मातांनी पण काय केलं पाहिजे की आपल्या घरांमध्ये मुलींचे कामं हे नाहीत, मुलांचे कामं हे नाहीत असं न करता मुलींना आणि मुलांना एक समान वागणूक लहानपणापासून दिली पाहिजे. मग त्यामुळे काय होईल की मुलांना असं वाटणार नाही की हे मुलींचे काम आहेत आणि मुलींना पण वाटणार नाही हे मुलांचे काम आहेत. सगळे काय करतील, समान कामं करतील. आणि मग हा भेदभाव काय होईल, हळूहळू आपल्या घरातून सुरुवात होऊन मग तो समाजात जाईल आणि समाजात पण हळूहळू ते वातावरण निर्माण होईल. मग जेणेकरून कोणाला वाटणार नाही मुलगा मुलीचं काम करतोय किंवा मुलगी मुलाचं काम करतोय. याची सुरुवात काय केली पाहिजे, घरापासून केली पाहिजे. हे बघा, मी तुम्हाला एक सांगू इच्छिते, माझ्या मिस्टरांची मावशी ते त्यांनी काय केलं होतं, त्यांना तीन मुली आणि एक मुलगा आहे. दोन मुली शिक्षिका आहेत, एक मुलगी बँकेमध्ये आहे अधिकारी पदावर आणि मुलगा मला वाटते आफ्रिकेत काहीतरी आहे. तर ते मला ऐकण्यात होतं की त्या मुलांसोबत रात्रभर जागी राहायचं, मुलं जोपर्यंत अभ्यास करतात तोपर्यंत त्या त्यांच्यासोबत जागी राहायचं. मी आल्यावर विचारले, आणि तुम्ही मुलांसोबत का बसायच्या? तर त्यांचं म्हणणं होतं की मी झोपल्यावर माझा मुलगा अभ्यास करतो, मुलगी अभ्यास करते, मला कळणार आहे का? नाही. मग मी ते जोपर्यंत अभ्यास करत आहे मी त्यांच्या पुढेच बसून राहायची की माझे मुलं अभ्यास करतायत का हे बघण्यासाठी. ते सकाळी उठलं त्यांच्या अगोदर मी उठायची, त्यांना उठवायची, त्यांचा अभ्यास जोपर्यंत चालू आहे मी कोणतं काम करत नव्हते, काहीच नव्हते. ते जेव्हा शाळेत गेले तेव्हा मी काम करायचे. माझे मिस्टर कामानिमित्त, त्यांना नोकरी होती, नोकरीनिमित्त ते दुसऱ्या शहरात राहायचे. म्हणून मी माझ्या लक्ष मुलांवर मी स्वतः समोर बसून त्यांचा अभ्यास घेतलेला आहे. त्या काय शिकलेल्या नव्हत्या, मी शिकलेली नाहीये, पण माझे मुलं अभ्यास करतात का हे आपल्याला कळतंय ना. आपण आपल्या आईच्या पुढं बसलो, आपली आई भले शिकलेली नसेल पण अभ्यास करतो का मुलगा पुस्तकात पाहते एवढं आईला समजतं ना. मग त्यांनी 12 वाजेपर्यंत मुलं अभ्यास करो नाही तर 2 वाजेपर्यंत मी त्यांच्यासोबतच जागी राहायची म्हणाल. त्यामुळं काय झालंय, अडाणी मातेचे चारही मुलं आज काय आहे, चांगल्या पदावर आहेत. चारही त्यांच्या चारही जे लेकरं आहेत ते चारही लेकरं काय सर्व्हिसला आहेत. म्हणून ज्या माता आहेत त्यांना मी सांगू इच्छिते की जेव्हा आपले मुलं अभ्यास करतात, आपल्या अभ्यासातलं येऊ नाही येऊ, पण आपण त्यांच्यासोबत बसलं पाहिजे. आपले मुलं काय पुस्तक उघडून खेळतात का आपल्याला माहीत होईल का? जेव्हा आपण त्याच्याकडे वैयक्तिक लक्ष देतो तेव्हाच आपल्याला लक्ष म्हणजे समजत ते अभ्यास करता न करता. आम्ही शाळेत तर लक्ष देतोच मुलांकडे, पण एक आई म्हणूनही आपली जबाबदारी असते की आपण आपल्या मुलांकडे लक्ष दिलं पाहिजे. ज्याला स्त्री आई म्हणून कळाली तो जिजाऊचा शिवबा होता. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळाली तो मुक्ताईचा ज्ञानेश्वर झाला. ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळाली तो सीतेचा राम झाला. अशा स्त्री शक्तीला माझा मानाचा मुजरा. धन्यवाद.